बऱ्याच जणांना असं वाटतंय की शेवग्याच्या फुलांची भाजी चवीला कडवट असते, पण अशा पद्धतीने बनवली तर अजिबात कडू लागत नाही. मटार घातल्याने भाजीला एक वेगळीच पण खूप छान चव येते. योग्य पद्धतीने Shevgyachi फुलं साफ केली तर शेवग्याच्या फुलांची भाजी अजिबात कडू न होता खूप टेस्टी लागते. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. भाजीसाठी अशी छान ताजी Shevgyachi फुलं घ्यायची, म्हणजे फुलं फ्रीजमध्ये न ठेवता शक्यतो ज्या दिवशी झाडावरून काढली त्याच दिवशी करायची. जास्तीत जास्त एक दिवस फ्रीजमध्ये ठेवली तर चालतात, पण जास्त दिवस फ्रीजमध्ये फुलं राहिली तर फुलांचा रंग बदलतो आणि चवीतही फरक होतो. सगळ्यात आधी फुलं साफ कशी करायची ते बघूयात. तर ही काड्यांसारखी देठं दिसतात, ती काढून टाकायची. शेवग्याच्या फुलांची भाजी आहे तर ह्यातील फक्त फुलं फुलंच घ्यायची. त्याआधी एखाद्या भांड्यात भरपूर पाणी घ्यायचं. पाण्यात थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मीठ घालूयात. जरा मिक्स करून घेते. शेवग्याच्या फुलांवर धूळ कचरा असतो, त्याचबरोबर कधीकधी छोटी छोटी पाखरंसुद्धा असतात, त्यामुळे फुलं मीठ पाण्यात धुवून घेणं गरजेचं आहे. तर हे बघा, फुलं फुलं अशी काढून घ्यायची आणि ह्या ज्या कळ्या आहेत त्यातील थोड्याशा मोठ्या पांढऱ्या असलेल्या कळ्या असतात त्या भाजीसाठी घेऊ शकतो, पण ह्या ज्या एकदम बारीक कळ्या असतात जरा हिरवट दिसतात त्या भाजीसाठी घ्यायच्या नाहीत, कारण एकदम छोट्या छोट्या कळ्या असतात त्यांना खूप जास्त नाही जरा कडवट चव असते, भाजी जरा कडू लागू शकते. पण Shevgyachi फुलं सगळ्यांसाठीच खूप जास्त पौष्टिक असतात, त्यामुळे थोडंसं कडवट चालत असेल तर छोट्या कळ्यासुद्धा घेतल्या तरी चालेल. निवडलेली Shevgyachi फुलं मीठ हळदीच्या पाण्यात घालून सात आठ मिनटं अशी बुडवून ठेवायची. पाणी भरपूर घालायचं. तोपर्यंत मटार सोलून घेते. मटारच्या शेंगा मी साधारण दीडशे ग्राम घेतलेल्या आहेत. मटारचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. भाजीला छान गावरान चव येण्यासाठी दोन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट जास्त आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आणखी यात घेऊया चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा जिरं. ह्यात पाणी न घालता असं जरा दरदरीत वाटून घ्यायचं. आठ दहा मिनिटानंतर फुलं बघूयात. आता काय करायचं, हाताने फुलं अशी हलवून घ्यायची, म्हणजे त्यातील कचरा वगैरे पाण्यात जाईल. आधीचं पाणी बदलून दुसरं स्वच्छ पाणी घेतलंय. अजून दोन पाण्यात फुलं अशी खळखळवून घ्यायची. तर हे तिसरं पाणी आहे. आता अशी एखादी चाळण घेऊन त्यावर ही फुलं काढून घेते. अलगदपणे वरचेवरच फुलं काढून घेतली की व्यवस्थित साफ होतात. आता ही फुलं एकदम स्वच्छ झालेली आहेत. आता भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये दोन पळ्या तेल घातलंय.
तेल गरम झालं की ह्यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा. मीडियम गॅसवर कांदा अर्धा मिनिट परतला की ह्यात घालूया मिक्सरवर बारीक केलेलं मिरची लसूणचं वाटण. परतून घेऊया. ह्यात दोन चिमूट हिंग पण घातलंय. हे मिनिटभर परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. त्याचबरोबर पाच सहा कढीपत्त्याची पानंसुद्धा घातली आहेत. टोमॅटो थोडासा परतला की ह्यात घालूया ताजे हिरवे मटार. मटार शिजण्यासाठी ह्यात पाणी घालायची गरज नाही. आत्ताचे ताजे मटार वाफेवरच छान शिजतात, पण तरीसुद्धा मटार लवकर शिजण्यासाठी तुम्ही ह्यावर ताट ठेवून ताटात पाणी घालून मग शिजवलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स केलं की आत्ता गॅस अगदी मंद करून झाकण देऊन शिजवायचं. पाच मिनिटात बघूया तर मटार साधारण पन्नास टक्के शिजलेत. मटार असे अर्धवट शिजल्यानंतर यात स्वच्छ केलेली Shevgyachi फुलं घालायची. वरून अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलंय. थोडीशी कोथिंबीर पण घालूया. आत्ता गॅसची फ्लेम जरा वाढवायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. Shevgyachi फुलं, पानं, शेंगा सगळंच खूप जास्त पौष्टिक असतं, त्यामुळे प्रत्येकाने त्याचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले पाहिजेत. शेंगा तर खाल्ल्या जातात, पण शेवग्याच्या फुलांची भाजी म्हटलं की मुलं खायला मागत नाही. त्यामुळे अशी ताजे मटार घालून बनवली की भाजीला हलकीशी गोडसर चव खूप मस्त लागते, त्यामुळे नक्की बनवून बघा. शेवग्याच्या फुलांचे आणखीही प्रकार जसं की शेवग्याच्या फुलांची कुरकुरीत भजी, फुलांची वडी ह्या टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही Shevgyachya fulanchi bhaji by Aruna Jamdare recipe असं यूट्यूबवर सर्च करून बघू शकता. शेवग्याच्या फुलांची अजून एक खूप टेस्टी रेसिपी लवकरच दाखवणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल, ह्यावर पाण्याचा हपका वगैरे मारायची तशी गरज नाही, पण अगदीच तळाला चिकटत असेल तर थोडंफार पाण्याचा हपका मारू शकता. मिक्स केलं की मंद गॅसवर अशीच वाफेवर शिजू द्यायची. फुलं घातल्यानंतर पाच मिनिटात बघूया. आता ही भाजी जवळपास नव्वद टक्के शिजली आहे. आता यात घालूया फक्त पाव चमचा गरम मसाला आणि दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जरा जाडसर ठेवलं की भाजीला चव खूप छान येते. दाण्याच्या कूटाऐवजी ओलं खोबरं घातलं तरी चालेल. आता पुन्हा झाकण देऊन फक्त दोन मिनटं शिजवूयात. दोन मिनिटांनंतर भाजी पूर्णपणे शिजली आहे. मटार बघा, अजिबात पाणी न घालता वाफेवरच छान शिजलेत. फुलंही व्यवस्थित नरम झालेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता शेवटचे दहा सेकंद गॅस जरा मोठा करून मिक्स करायचं, त्यानंतर गॅस बंद. चवदार शेवग्याच्या फुलांची भाजी तयार. चपाती किंवा भाकरीसोबत खूप मस्त लागते. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.